लोकसभा निवडणूक काही दिवसात जाहीर होईल, त्याआधीपासून पक्षाची ताकद आणि मजबूत करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी raigad दौरा केलाय. या 2 दिवसात त्यांनी 6 सभा घेतल्या. दौऱ्याची सर्व जबाबदारी ही संपर्क प्रमुख संजय कदम यांच्यावर होती. दौरा हा जोरदार झाला, लोकांचा चांगला प्रतिसाद पाहायला मिळाला. मात्र या दौऱ्यात विशेष लक्ष वेधून घेतले ते श्रीवर्धन मतदारसंघातील मुस्लिम बांधवांनी. उद्धव ठाकरे यांचे त्यांनी मसाळामध्ये जोरदार स्वागत केले. त्यानंतर सभेठिकाणी त्यांनी मराठी कुराण भेट म्हणून दिले. त्यानंतर मोरबा या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी आणि जंगी स्वागत झाले. या सर्व घटनामुळे आता मुस्लिम समाज हा उद्धव ठाकरे यांच्यासोबत असल्याचं चित्र स्पष्ट दिसतंय. श्रीवर्धन हा सुनील तटकरे यांचा बालेकिल्ला जरी असला तरी सुनील तटकरे यांनी भाजपसोबत गेल्यानं मुस्लिम समाज नाराज असल्याचं सूर ऐकायला मिळत आहे.